महाराजांचा जय जयकार असो. महाराज, आपण काय शोधता?
अरे काही नाही, या महाराष्ट्राचं चित्र पाहत आहे.
काय चित्र पाहता महाराज? चित्र तर वेगळंच आहे.
काय रे?
अहो महाराज, आपण या महाराष्ट्राचं चित्र बदलवू शकतो महाराज आपण.
छे,
अहो महाराज, कैक वर्षापासून काँग्रेस, बीजेपी, राष्ट्रवादी याशिवाय नवीन काहीतरी करायला पाहिजे महाराज.
नवीन म्हणजे?
वाघाचे पंजे. अहो महाराज, दिल्लीतील लोकांनी परिवर्तन केले आहे, कारण तिथल्या लोकांनी नवीन सरकार केली आहे महाराज. अहो महाराज, आपण सुद्धा नवीन सरकार तयार करण्याची ताकद निर्माण केली पाहिजे.
ते कशी? नवीन सरकार तयार करण्यासाठी आपल्याकडे पार्टी तर नाही.
अहो महाराज महाराज आपण तर सध्या आता आम माणसं आहोत. आपल्याकडे नवीन पार्टी आहे महाराज.
कोणची?
वंचित बहुजन आघाडीलाच आपण साथ देऊ. वंचिताचा व बहुजनांचाच विकास होईल महाराज.
वा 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 वा, शाबास. माझ्या लक्षातच नव्हतं, तूच माझा खरा शिपाई आहेस.
महाराज, तर चला अख्ख्या महाराष्ट्रात प्रचार करूया. वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करूया आणि तुम्ही सुद्धा करा.
वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करूया, तुम्ही सुद्धा करा.
धनगरांना मिळणार सत्तेत मानाचं स्थान, येणार वंचित बहुजन आघाडीचं सरकार.